रात्री ठरलं आणि सकाळी निघायचं, याला म्हणतात खरा नियोजन. हा नियोजन कधीच फेल नाही गेलाय. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय कर्जत ते सातारा हिंद केसरी मैदानसाठी. आजच्या मैदानात शंभू ग्रुपचा संजय आणि भिवऱ्या पळणार आहे. पहिल्यांदाच आज गाडी पळणार आहे, चला बघूया. आपली गाडी गट नंबर अकरामध्ये आणि तास क्रमांक चारवर आहे. तर नक्कीच काटाकीर लढत पाहायला भेटणार आहे आपल्याला आज.
कारण नियमाच्या बाहेर आपण चालायचं नाही. या बरणी काय इकडे गाड्या सुटल्या.
भव्य मैदान. घर क्रमांक या मैदानातील अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू.
पहिला गटाच्या गटात या ठिकाणी दहा गाड्या पळतात आणि दहा गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
अरे शिंगम
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, पक्षी अलीकडे जलदा
म्हातारा ड्रायव्हर
भोगात लढत झाली.
सुट्टी एकर गाड्या वळा बारा वळा. गड क्रमांक अकरा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक चार वरून झालेली गाडी spider fans club Shoaib Mujawar Satara road या गाडीचा एक नंबर
गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. जोडी संजय आणि भिवऱ्याची जोडी एक नंबर पळालेली आहे. आपण बघू शकता काटाकीर लढत दिली गट क्रमांक अकरामध्ये. तर चला बघूया आता सेमी क्रमांक एक मध्ये कुठली मोठी गाडी येते आपल्यासोबत पळायला.
आणि एक सुटण्यासाठी सज्ज बोवा गाड्या सोडा,
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजून कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे बचाव, अलीकडे सोने, इकडे सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते.
लढत झाली. अलीकडे विजू ड्रायव्हर सातारा रोडकर आणि पलीकडे बबलू ड्रायव्हर गडाचा दोघात लढत झाली.
एकदम काटाकीर लढत झाली बकासूर आणि संजयामध्ये, आपण पाहू शकता.
लढत काटा कीर झाली,
वळवा दोन वळवा, गाड्या सोडा गेल्या या बाहेर या.
काटा कीर झाली.
वळवा दोन वळवा, गाड्या सोडा गेल्या या बाहेर या.
सेमी फायनल एक चा निकाल. सेमी फायनल एक चा निकाल. सुंदर अशी लढत पाहायला मिळेल. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक.